आज आपल्याला आम्ही जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे एक तक्रार घेऊन आलो होतो. प्रत्यक्षात आपल्याला माहीतच आहे की कोहिनूर ग्राउंड येथील पेवर्स चोरी झाले होते आणि त्याची तक्रार आम आदमी पक्षानं हे महानगरपालिकेचे आयुक्त यांच्याकडे गेली. दिवसा ढवळ्या चंद्रपूर ग्राउंडमध्ये तेथील वॉकिंग ट्रॅकवरचे जे पेवर्स लावले ते त्या अर्बन एन्व्हायरमेंट जे कचरा संकलन करणारी कंपनी आहे ती कंपनीने चोरले आणि आपल्या खाजगी कार्यालयात लावले. त्याची तक्रार आम्ही पालिका आयुक्तांकडे केली. त्यानंतर त्यांनी चंदन पाटील अतिरिक्त आयुक्त त्यांच्याकडे ते चौकशी दिली आणि ज्यावेळेस आम्ही अतिरिक्त आयुक्त चंदन पाटील यांच्याकडे गेलो त्यांनी आम्हाला एकदम धक्कादायक उत्तर दिलं की गाडीत भरून जर कोणी पेवर्स नेत असणार तर त्याला चोरी म्हणत नाही, पण चंदन पाटील हे विसरले असणार की ते पेवर्स नागरिकांच्या पैशातले होते आणि समोरच्या व्यक्तीने ते पेवर्स चोरून आपल्या स्वतःच्या खाजगी कार्यालयात लावले. हे चंदन पाटील विसरले, हे गोष्ट आम्ही त्यांना लक्षात आणून दिलेली आहे आणि त्याचीच तक्रार म्हणून आज आम्ही जिल्हाधिकारी महोदय यांच्याकडे भेटलो आणि त्यांनी सांगितलं की हे गंभीर प्रकार आहे आणि या गंभीर प्रकारावर त्यांनी तात्काळ कारवाई करण्याचे आश्वासन दिलेलं आहे. त्यांनी सांगितलं की तुम्ही तात्काळ आयुक्तांना भेटा, मी त्यांना कारवाई करण्याचे आदेश देतो. आणि जर या संदर्भात कुठलीही कारवाई जर होत नसणार ना तर आम्ही आम आदमी पक्ष एक महानगरपालिकेमध्ये एक मोठं खडखटाक आंदोलन घेईल, त्याची सर्व जबाबदारी महानगरपालिकेची राहील. कारण की नागरिकांच्या हक्काचे पैसे आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी जे भ्रष्टाचाराची लूट माजवलेली आहे त्याचा कुठेतरी आळा बसला पाहिजे. म्हणून आम्ही असा सबक शिकवणार महानगरपालिकेच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना ते जिंदगीमध्ये विसरणार नाही.